दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या हनुमान डेअरी फार्म वरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव संदीप तानाजी घोरपडे, राहणार बेडग, तालुका मिरज.
साहेब, तुम्ही आज सकाळी आपल्या इथं पन्नास म्हशी आल्या, त्यातले एक म्हस सिलेक्ट करा, एक खरेदी केला, त्याचं दूधही तुम्ही एक टाइम न बघितला, घेऊन चाललाय.
हं, हं, हं.
कशामुळे तुम्हाला आपला एवढा विश्वास वाटला? ह्याच्या अगोदरच्या तुम्ही म्हशी घेऊन गेला, किती म्हशी घेतला आणि त्याचा रिझल्ट कसा आला सांगा.
पहिल्यांदा चार म्हशी घेतल्या होत्या, आता ही पाचवी म्हस आहे.
बरं, पाचवी म्हस घेतला.
हं,
चार म्हशी ज्या नेला त्या म्हशी किती महिने दूध दिल्या, त्या दुधाला काय प्रॉब्लेम केल्या काय, किंवा गाब जायला काय तक्रार केल्या काय?
हं. नाही नाही, गाब जायला नाही. दूध दिले व्यवस्थित.
अं, गाब गेल्यानंतर किती महिने पण दूध दिल्या?
अं, सहाव्या सातव्या महिन्यापर्यंत दिले.
सातव्या महिन्या पण दूध काढला.
हं.
तुम्ही काय सांगू शकेल आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी, तर हनुमान डेअरी फार्म जे रेंदामध्ये गोठा आहे आपला, या डेअरी फार्म बद्दल तुम्हाला जे काय वाटलं, इथला विश्वास कसा पटला तुम्हाला?
व्यवहार चांगला आहे आणि म्हशी गॅरंटीड मिळतात.
गॅरंटी तुम्हाला काही तक्रार नाही आज?
नाही, तक्रार नाही.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद तुमच्या परिवाराला. शुभेच्छा.